हॅलो, हा बोला की सासूबाई. अहो नवरा बायको म्हणले की कसं भांड्याला भांडं लागणारच हो. तुम्ही बी लगेच लक्ष देऊन येऊन ताण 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 करत येऊन लगेच होय फाटक्या चप्पल घालून येऊन लगेच पोरगीचं गटळ भरून घेऊन गेला का? तुम्हाला पण जरा तरी कळायला पाहिजे हो. तुम्हाला हजार वेळा सांगितलं पोरग्या संसारात काय ढवळाढवळ करत जाऊ नकोस. आमचा बी बघतो की काय ढवळायचं आणि काय म- ताक लोणी काढायचं ते. हा बर. हा तिला मार हा तिनं सांगितलं तोंडानं मारलं म्हणून. आ, तुमची पोरगी उडून लाता घालती तुम्हाला माहित आहे का? हा नाही तुम्ही हा ते- हा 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 होय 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 तिला आम्ही काय घातल्या नाही, चार दिवस वाळवली पाक. होय, हत्ती एवढी झाली पोरगी, तुमच्या डुकीचा होती का तशी? हा. अहो माझं सकाळपासून नुसतं रगात किती रगात. हा वय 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 लय गुणाची पोरगी तुझी. मला उगाच हमरी तुमरी या लावू नकोस. तुला वाटत नसेल की नाही गमजा तिथं येऊन होय. हा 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 ध- धमकी लावायचं मन आहे बघा. तुम्हाला जर पाठवायची असली पाठवा पोरगी, नाही तर मग ठेवून घ्या तिथं. होय मला काडी मोड द्या, मी दुसरं लगीन करतो. हा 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 कर- कर- हा करणार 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 शंभर टक्के करणार मी. होय होय.